जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गाढवे गोरडेमळा शिंगवे शिष्यवृत्ती परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा गुणगौरव समारंभ संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षिका कमल घिसे, सुनील वळसे या शिक्षकांचा सन्मान माजी शिक्षक श्रीधर गाढवे, दत्तासाहेब गाढवे, पंढरीदादा वाव्हळ यांच्या हस्ते करण्यात आला. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल गावातून ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांना ट्रॉफी, मेडल, विविध बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. यावेळी केंद्रप्रमुख मावळे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गाढवे गोरडेमळा शाळेचे मुख्याध्यापक सुनील वळसे, शिंगवे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक नवनाथ सिनलकर, शालेय व्यवस्थापनचे अध्यक्ष दिनेश लोखंडे, उपाध्यक्षा कोमलताई सुरेश गाढवे, शिंगवे उपसरपंच हिरामन गोरडे, चेअरमन भरत शेठ गाढवे, तंटामुक्ती अध्यक्ष संजय गाढवे, पोलीस पाटील गणेश पंडित, सोसायटी संचालक पांडुरंग गाढवे, जिल्हा परिषद शिंगवे शाळेचे उपाध्यक्ष गोरक्ष जगताप, जिल्हा परिषद प्राथमिक साकोरेमळा शाळेचे अध्यक्ष अमोल वाव्हळ, माजी उपसरपंच संतोष वाव्हळ, PDC bank manager Dattasaheb Gadhave यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. Rashtra Sahyadri Newsसाठी प्रतिनिधी समीर गोरडे, शिंगवे, पारगाव.
डोळ्यात गेली जरी धूळ, थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, तरी चालतो वाट माझी. येतील वादळे खेटेल तुफान, तरी चालतो वाट माझी. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांस पसंत नाही. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांस पसंत नाही. या धाटणीची ही लोक जी परमेश्वरानं तयार केलेले आहे, एक शिक्षक म्हटलं तर परमेश्वराचा दूत म्हटला जातो. परमेश्वरानं तयार केलेले हे जे स्वतःचे दूत आहे, या दूतांकरवी हे जे काम झालेलं आहे, हे कामाबद्दल बोलल तेवढं थोडं आहे. कारण का या मुलांची जी आता इथे पाहिलं आपण, कोण नवोदय विद्यार्थ्याची तयार करतंय, कोण NSSC मध्ये भरीव यश संपादन केलंय, जिल्ह्यात पहिला नंबर काढलाय, राज्यात काही नंबर्स आलेले आहे. म्हणजेच खरोखर गाढवे गोरडेमळा ही गुणवंतांची पंढरी आहे. या पंढरीमध्ये दाखल झालेला प्रत्येक मुलगा हा स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वतःचं करिअर घडवताना या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली उत्तमोत्तम यश संपादन करेल. आणि परमेश्वर चरणी एवढीच प्रार्थना करतो की या विद्यार्थ्यांना खूप मोठं बळ दे. आयुष्यामध्ये जे झुंजार वृत्ती आहे ती वृत्ती त्यांच्यामध्ये या शिक्षकांकरवी जी निर्माण केली जाते त्या वृत्तीला बळ देण्यासाठी परमेश्वराकडे फार मोठी प्रार्थना करतो. आणि हा जो यशाचा कारवा आहे हा असाच भविष्य काळामध्ये तयार होत राहावा ही माझी मनोमन इच्छा आहे. एवढे बोलून मी इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.